अविरत ओठी यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आज बचेरीमधून मी मुलाखत देत आहे की हे गोंदावले जसं तीर्थक्षेत्र आहे त्या पद्धतीचं बचेरीसुद्धा पूर्वीचं तीर्थक्षेत्र आहे. आणि परशुराम महाराज यांना पंतप्रतिनिधी पटवर्धन औंध संस्थान यांनी हे गाव महाराजांना इनाम दिलेलं आहे. आणि त्या महाराजांच्या वंशातले माझ्या वडिलांचे मामा बाळाजी अनंत इनामदार ह्यांनी स्वतःचं इनामदार आडनाव लावलं नव्हतं. गोसावी नाव होतं त्यांचं, तेही लावलं नव्हतं. त्यांनी रामदासी हे नाव लावलं होतं, रामदासी हे नाव लावलं होतं. आणि नंतर माझं मूळ गाव खातवळ, माझं मूळ गाव खातवळ. आणि 1918 साली प्लेगाची साथ आली आणि खातवळमध्ये माझे सगळे वंशज काही घरातले लोक होते ते संपूर्ण खलास झाले. एकटे माझे वडील राहिले. त्यावेळेला त्यांचं वय 18 वर्षाचं होतं. आणि आता हे मुलगा कुठेतरी भैकत जाईल म्हणून मामाने त्यांना इथं आणलं बचेरी गावामध्ये. आणि हे इथं बचेरी गावामध्ये आणल्यानंतर त्यांनी त्यांचा सांभाळ केला. त्यांना इथलाच लळा लागला, ते इथंच राहिले, खातवळला गेले नाहीत. त्याच्यानंतर ही ते रामदासी होते, ब्रह्मचारी होते आणि त्यांनी आपलं पाठीमाग काहीतरी नाव राहावं म्हणून इथं 1920 साली राम मंदिराची स्थापना केली. आणि राम मंदिराची स्थापना केल्यानंतर माझ्या वडिलांना सांगितलं की हे मंदिरही सांभाळ आणि हे जे आहे ते इस्टेट, घरदार, जमीन जमला सांभाळ, कारण ते त्यांना भाचाच होते. त्याच्यानंतर 100 वर्षाने त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा म्हणून आम्ही ते एक विचार केला भावाने. जसे रामरायाला 4 भाऊ होते तसे आम्हालाही 4 भाऊ आहेत. आम्ही सगळे एकत्र कुटुंब आहे. आणि मग त्या मंदिराच्या जागेवरती एक सुंदर मंदिर बांधावं अशी अपेक्षा धरून आम्ही ह्या मंदिराची स्थापना केली. अयोध्येबरोबर या मंदिराचा पाया काढला आणि अयोध्येबरोबरच मंदिराच्या मूर्ती प्रतिष्ठापना केली. महाराजांची पहिली मंडळी खातवळची गोडसे घराण्यातली होती आणि ती माझ्या वडिलांची मोठी बहीण होती. ते म्हणजे महाराजांची मंडळी माझी आत्या आहे आणि महाराजांचा आम्ही सगळे महाराजांचे अनुग्रहित आहोत.
1920 साली श्रीराम मंदिराची स्थापना श्री क्षेत्र बचेरी या ठिकाणी झाली. त्यावेळेस जर मंदिर पाहिलं तर ते लग खांब आणि माळवदी मंदिर, छोटंसं मंदिर होतं या ठिकाणी. 100 वर्षानंतर आम्ही सर्वांनी एकत्रित बसून मंदिराचा जीर्णोद्धार करूया असा विचार झाला आणि मग प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायची अशा विचारात असतानाच अयोध्येचं राम मंदिराचं भूमिपूजन आणि तोच मुहूर्त आम्ही साधला आणि त्याच दिवशी आम्ही या मंदिराचं भूमिपूजन केलं आणि जुन्या मंदिराचे ठिकाणी भव्य वास्तू कशी असावे अशा पद्धतीचं प्लॅनिंग केलं आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात अयोध्येबरोबर केली. आणि ज्या दिवशी त्या ठिकाणी श्रीराम मंदिरांची प्राणप्रतिष्ठापना झाली त्याच दिवशी श्री क्षेत्र बचेरी येथील राम मंदिराची देखील प्राण प्रतिष्ठापना झाली. या ज्या मूर्ती आहेत त्या राजस्थान गुजरात बाउंड्रीवर अंबाजी नावाचं क्षेत्र आहे, तिथून या मूर्ती या ठिकाणी आणलेल्या आहेत. हे आमचे वडील श्रीयुत कमलाकर गोडसे, हे आमच्या मातोश्री, हे आमचे काका श्रीयुत सुरेश गोडसे, या त्यांच्या मंडळी आमच्या काकूश्री, या आमच्या दुसऱ्या काकू, हे चुलत भाऊ ओंकार गोडसे, हा चिरंजीव आणि मी स्वतः जगदीश गोडसे आणि हे आमची बहीण भगिनी श्रुती गोडसे आणि मी स्वतः इथंच राहायला असतो. हे बाकीचे कराड पुणे या ठिकाणी असतात, पण कुठल्याही प्रत्येक कार्यक्रमाला ते या ठिकाणी येतात आणि स्वतःहून सेवा या ठिकाणी देतात. आपण खरं तर सुरुवात अशी केली होती की एक वर्ष आम्ही इथं गेलो आणि त्या ठिकाणी पाऊस सुरू होता आणि लोकांची तिथं प्रचंड राहण्याची गैरसोय झालेली होती, कारण बऱ्याच लोकांनी शाळेच्या खोल्या वगैरे पकडल्या आणि मग त्याच वेळेस त्यातली काही लोक स्वतः वाहन करून नेले, वाहन केलं आणि त्यांना इथं घेऊन आलो आणि त्यांची राहण्याची सोय केली. आणि तिथून पुढे मग आपोआपच ते लोकांची या ठिकाणी येण्याची गर्दी वाढू लागली, कारण प्रत्येक जण सांगायला लागले इथं मोठं मंदिर आहे. मग इथं आल्यानंतर लोकांची राहण्याची सोय, त्यांना बाथरूमची सोय, टॉयलेट, त्यानंतर महाप्रसाद, चहा पाणी असे सर्व सेवा महाराज करून घेतात आणि त्यामध्ये आनंद. वर्षभरामध्ये पाडव्याला नवीन वर्षाला या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सुरू होतो आणि श्री रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी या सप्ताहाची सांगता होते. या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येतात, ते आपली सेवा करत असतात आणि पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 11 पर्यंत या ठिकाणी कार्यक्रम सुरू असतो. आणि श्री रामनवमी दिवशी या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि अतिशय मोठ्या पद्धतीने या ठिकाणी तो उत्सव सुरू होतो. गावातून पालखी, महाप्रसाद आणि दर पौर्णिमेला या ठिकाणी महाप्रसाद होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दररोज नित्यनेमिक उपासना याच्यामध्ये खंड नाही. सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी महाआरती, मानसपूजा, महाराजांचं प्रवचन, सामूहिक नामस्मरण हा जो उपक्रम आहे तो गेली 35 वर्ष याच्यामध्ये खंड नाही आणि महाराजच हे सेवा आमच्याकडून करून घेतात. अशी सेवा त्यांनी निरंतर करून घ्यावी एवढीच महाराजांच्या आणि रामरायाच्या चरणी प्रार्थना. श्रीराम.
जय श्रीराम. आम्ही गिरझणी गावचे पोपट शामराव पवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे अखंड श्रीराम नामाच्या राज्यस्तरीय जे चैतन्य जप संकुल चालतं त्याच्यातले आम्ही सेवेकरी म्हणून आम्ही 2008 पासून श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पालखी दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये येतो. मग आम्ही आज पालखी पिलीव गावामध्ये येते त्यावेळेस तिथं संध्याकाळी ज्यावेळेस पालखीचं स्थान असतं त्या ठिकाणी आम्हाला येथील बचेरी गावातील गोडसे कुटुंबातील तिथे आम्हाला एक गाडी न्यायला आली. त्यांनी आम्हाला बोलावलं, चला म्हणले बचेरी गावामध्ये आमच्या इथं महाराजांचं छोटंसं मंदिर आहे, तिथे तुम्ही संध्याकाळी या. तिथून आम्ही इथे आलो त्यावेळेस महाराजांचं इथं आम्ही छोटंसं मंदिर, एकदम लहान छोटंसं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये संध्याकाळी आलो, थांबलो, त्यांनी आमची खूप सेवा केली चांगली. तिथं महाराजांची इथं आम्ही सत्संग केला आणि आम्हाला इतकं म्हणजे खूप छान वाटलं की इथं महाराजांचं काहीतरी स्थान आहे असं वाटलं. मग ते एकदम छोटंसं मंदिर होतं, खूप लहान होतं. आणि मग नंतर पुढं काही कालावधीनंतर आम्ही इथं आलो तर आता खूप महाराजांचं इथं राम मंदिर मोठं झालं आणि आता इतकं राम म्हणजे प्रसन्न वाटतं की खरंच इथं खूप छान आहे आणि स्वतः इथं महाराजांचं ते स्थान आहे असं वाटतं. त्यामुळे आम्ही आता दरवर्षी इथे पालखी सोहळ्यामध्ये आलो की आम्ही महाराजांचे इथं दर्शन घ्यायला येतो.
किती वर्ष झालं?
आम्ही 2008 पासून येतोय, म्हणजे आता 16-17 वर्षे झाले आम्हाला.
अविरत ओठे यावे नाम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.